पटाला लागला तो ढोले आणि भागवत मेजर यांच्याकडून विजय खाडे यासाठी शंभर रुपयाचं बक्षीस आलेला आहे. चला, मयूर ठोंबरे इंदापूर, शुभम बुदावले, युवराज वनवे, चैतन्य गोळवे, चैतन्य सप्त, युवराज गोळवे, अजय शिंदे, महेश शिंदे, हर्षद गावडे, सलमान पठाण. आणि पलीकडे कुस्ती चांगली चालू आहे. अलीकडे कब्जा घेतलेला आहे. बऱ्याच वेळ जर कुस्ती बैठ्या अवस्थेत चालू असेल, बऱ्याच वेळ कुस्ती बैठ्या अवस्थेत चालू असेल तर त्या कुस्तीला उठवून लावण्याचा अधिकार सर्वस्व त्या पंचांना असतो. तीन कुस्त्या, तीन पंच, अतिशय शिस्तबद्ध मैदान चालू आहे. हनुमान यात्रा उत्सव लाकडी पाचशे रुपये आणि बापरे, चांगल्यावर एक चांगला विजय. त्यांनी पाहिलं ते यांचं भाग्य. शिवराज खराडे, संभाजी सपकाळ आलेला आहे. शिवराज खराडे चल, तुझा जोडीदार आलेला आहे. कुस्ती लावून घ्या सर ती. पाचशे रुपये इनामापर्यंत सर्व पैलवानांनी कपडे काढून घ्यायचे आहे. लांग लंगोट लावून तयारीने मैदानामध्ये मैदानाच्या खाल्लाकडल्या बाजूला येऊन थांबायचं आहे. आणि पलीकडे अरे बापरे, शबास, कुस्तीवर कुस्ती पंच सतर्क त्या ठिकाणी. वा शबास, बांगडे बांधण्याचा आटोकाट प्रयत्न होता, तो प्रतिस्पर्ध्याने धुडकावण्याचं काम केलं. पलीकडे एकच्याची पोझिशन, पुन्हा इकडे एक लंगी भरण्याचा डाव्या बाजूला प्रयत्न तो प्रतिस्पर्ध्याने. अरे बापरे, तिथं टंकी मारण्याचा आटोकाट प्रयत्न. त्या कुस्तीला पंच म्हणून सतर्क आहेत वनवे सर. इकडल्या साईडला मेजर भागवत साहेब या कुस्तीला पंच म्हणून. आणि इकडे ढाक मारण्याचा आटोकाट प्रयत्न तो धुडकावला. पुन्हा कब्जा मजबूत. शबास. चला, कोंडीबा वनवे यांच्याकडून वीस रुपये, महेश वनवे यांच्याकडून पन्नास रुपये, जिजाबा वनवे यांच्याकडून शंभर रुपये. शबास. भागवत वनवे यांच्याकडून पन्नास रुपये, तात्यासाहेब खडे यांच्याकडून पन्नास रुपये.
शबास. चला, पुढच्या गटातील पैलवानांनी दोनशे रुपये, तीनशे रुपये, पाचशे रुपयापर्यंत पैलवानांनी कपडे काढून तयार व्हायचंय. बावनवे बावनवेच्या बावनवेच्याकडून प्रणवला वीस रुपयाचं बक्षीस. चला, युवराज वनवे आणि चैतन्य गोवे दोनशे रुपये इनामावरती कुस्ती लागली. युवराज वनवे लाकडीचा याच गावचा पैलवान आणि चैतन्य गोवे चैतन्य सपकाळ सपकाळवाडी आणि युवराज गोवे निंबोडी आज या. चला, आणि पलीकडं कब्जा घेण्याचा आटोकाट प्रयत्न.
जोडी तरी काय राव रोहित कोणाबरोबर जोडी घेत
शबास. आणि पुन्हा चांगल्यावरती चांगला विजय.
त्याच्या म्हणून तुझं त्याच्या
शबास. बांगडी बांधण्याचा आटोकाट प्रयत्न, तिकडे घुटना ठेवण्याचा. शबास. ज्या पैलवानांची कुस्ती नोंद केलेली आहे त्याच पैलवानांनी कुस्तीला यायचं आहे. अयक्षा त्या ठिकाणी पंच म्हणून सतर्क आहेत वनवे सर आणि पंचाचा निर्णय अंतिम, ढिल्ल पडायचं नाही. कुस्ती पंचांनी थाप टाकल्यानंतरच कुस्तीचा निकाल. शबास. आडव्या हाताची पकड आणि त्या ठिकाणी कांडका निर्णय देण्यासाठी ताराचंद वनवे सर उपस्थित आहेत. कसा बघितलं का टिजभर छाती आहे, पण सुपा एवढं काळीज लागतं कुस्तीसाठी. शबास. आणि
काय असं सारखा असाच
इकडं अतिशय चांगल्या पद्धतीचं पंच म्हणून काम करणं आपलं काम चालू आहे. आणि या ठिकाणी बांगडी बांधण्याचा आटोकाट प्रयत्न. चला, चेतन सपकाळ, युवराज गोवे, अजय शिंदे.